नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो. 27 ऑगस्ट 2024 वार मंगळवार दुपारी बरोबर 2 वाजता पुणे जिल्ह्यातील केतकी निमगाव इंदापूर तालुक्यात या ठिकाणी एक भव्य दिव्य कुस्ती मैदान आयोजित केलेला. निमित्त बापूसाहेब दर्गा उरूस सोहळ्याच्या निमित्तानं हे कुस्ती मैदान आयोजित केलेलं आहे यात्रा कमिटीनं. हे तिसरं वर्ष जनहित केसरी वर्ष तिसरे प्रथम क्रमांकाची कुस्ती जनहित पतसंस्थेच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्तानं 1,11,111 रुपये इनामाला पुरस्कृत केलेली. फार सुंदर असं मैदानचं नियोजन केलेलं आहे. कुस्ती घेतलेली एक नंबरला पैलवान महारुद्र काळे, छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुर्डवाडीला सरावाला विरुद्ध संदेश ठाकूर सांगली. त्यानंतर पैलवान मोईन पटेल छत्रपती शिवराय व्यायामशाळा कुर्डवाडी विरुद्ध प्रतीक कदम इंदापूर मार्कडाकडा. पैलवान अभिजित शेंडे केतकी निमगाव विरुद्ध लक्ष्मण पाटील अशी कुस्ती घेतलेली. शुभम बोंग केतकी निमगाव पप्पू शेख अशी कुस्ती घेतलेली. त्यानंतर खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत. कारण सागर देवकाते केतकी निमगाव विरुद्ध भैया डांगे पुणे. पैलवान अविनाश गावडे सराटी विरुद्ध मशीद शेख पैलवान कुर्डवाडी. दीपक पाडोळे इंदापूर, महेश बिचुकले गाराकुले. त्यानंतर कुस्ती घेतलेले पैलवान ओंकार ढोके गंगावेश तालीम कोल्हापूर विरुद्ध अंकुश खरात पुणे. समर्थ कोकरे केतकी निमगाव, अभिषेक शिंदे इंदापूर अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत केतकी निमगावला मंगळवार 27 ऑगस्ट 2024 दुपारी 2 वाजता आणि खाली कुस्त्या 1000 रुपयेपर्यंत जोडल्या जाणार आहे. फार चांगलं मैदान घेतलेलं आहे. बापूसाहेब दर्गा उरूस कमिटी उत्सव कमिटीनं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला बापूसाहेब दर्गा आणि फार चांगल्या पद्धतीनं कुस्त्यांचं मैदानचं याही वर्षी आयोजन केलेलं आहे. आज एक विशेष उल्लेख करावा लागेल की तुम्ही आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती जुन्या कुस्त्या पाहत आहात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय आणि अनेक जणांचे फोन आलेले आहेत, कमेंट्सही आलेले आहेत. उद्याच तुम्हाला नितीन खुर्द पैलवान गंगावेश तालमीचा एक तुफानी पैलवान नितीन खुर्द शाहू साखरचा मानधनधारक होता, त्याची कुस्ती तुम्हाला उद्या आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती नक्की पाहायला मिळणार आहे. चला तर मग आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला जर लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खडा केलेला आहे. खालून.